जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळ्यात कॉरिडॉर समितीचे धरणे आंदोलन. धुळे कॉरिडॉर झालाच पाहिजे, धुळे कॉरिडॉर प्रकल्पाला चालना द्या, भूसंपादन लवकर करा, कॉरिडोर समितीची मागणी. धुळ्यात मंजूर दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर कामाची लवकर सुरुवात करण्यात यावी, तसेच भूसंपादन लवकर सुरू करून स्थानिक तरुणांना रोजगार द्यावा, यासाठी आज धुळे कॉरिडॉर विकास समितीचे प्रमुख रणजीत राजे भोसले व इतर सदस्यांच्या नेतृत्वाखाली क्युमन क्लब जेलरोड येथे धरणे आंदोलन करण्यात आले. धुळे शहर व जिल्ह्याचा समावेश दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्प डी एम आय सी अंतर्गत करण्यात आलेला आहे. सदर प्रकल्पांना दहा वर्षापासून प्रारंभिक मंजुरी मिळाली आहे. या प्रकल्पांना जपान सरकारची मदत होणार असून असंख्य देश या ठिकाणी गुंतवणूक करण्याची शक्यता आहे. या प्रकल्पामुळे धुळे शहराचा चेहरा मोहरा बदलणार आहे. शहराचा मोठ्या प्रमाणात विकास होऊन रोजगार निर्मिती या ठिकाणी होणार आहे. धुळे शहरालगत दहा गावांच्या हद्दीतील सहा हजार हेक्टर पंधरा हजार एकर जमिनीवर हा प्रकल्प साकारला जाणार आहे. या प्रकल्पांमध्ये छोटे मोठे मध्यम स्वरूपाचे तीनशे ते तीनशे पन्नास उद्योगधंदे, कारखाने, फॅक्टरी उभ्या राहणार आहेत. या माध्यमातून या ठिकाणी पन्नास हजार ते एक लाख संख्येने रोजगार, जॉब, नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत. या उद्योगांच्या शेजारी नवीन स्मार्ट सिटी उभारली जाणार आहे. या स्मार्ट सिटीमध्ये आर्टिफिशियल स्कूल, गार्डन, दवाखाने, अद्ययावत पोलीस स्टेशन, भूमिगत गटारी, भूमिगत वीज, चोवीस तास पाण्याची व्यवस्था, मनोरंजनाची माध्यमे, रहिवासी तथा व्यापारी संकुले, वायफाय, सीसीटीव्ही, साठ मीटर रुंदीची रस्ते आदी सुविधा निर्माण केल्या जाणार आहेत. या सर्व प्रकल्पांमुळे धुळे शहराच्या व जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळणार आहे. सदर प्रकल्पाच्या जमीन अधिग्रहणाला राज्य उच्चाधिकार समितीने मंजुरी दिलेली आहे. त्याचप्रमाणे पाणी आरक्षणासाठी शासनाने आदेश काढलेला आहे. सदर प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासनाने तीन फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अन्वये प्रकरण सहा व कलम दोन खंड दोन ग लागू करण्यासाठी म्हणजे भूसंपादन करण्यासाठी जिल्ह्यातील प्रादेशिक अधिकारी धुळे यांच्याकडून प्रस्ताव मागविण्यात आला होता. त्यानुसार महाराष्ट्र शासनाकडे एकवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी प्रादेशिक अधिकारी धुळे यांनी जमीन अधिग्रहण करण्याचा प्रस्ताव महाव्यवस्थापक मुंबई यांच्याकडे सादर केलेला आहे. परंतु जमीन अधिग्रहणाचे नोटिफिकेशन निघालेले नाही. सदर प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे प्रलंबित आहे. तरी महाराष्ट्र शासनाने जमीन अधिग्रहणाची त्वरित नोटिफिकेशन काढून इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्पाला चालना देऊन प्रकल्प लवकरात लवकर सुरू करावा, भूसंपादन करून जिल्ह्यातील तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी धुळे कॉरिडॉर प्रकल्प विकास समितीमार्फत करण्यात येत आहे. सदर प्रकल्पांना लवकर मंजुरी देऊन नोटिफिकेशन न काढल्यास समितीमार्फत तसेच जिल्ह्यातील युवकांमार्फत जिल्ह्यामध्ये उग्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. या धरणे आंदोलनामध्ये रणजीत राजे भोसले, संतोष बापू सूर्यवंशी, राजेंद्र खैरनार, नरेंद्र अहिरे, पी सी पाटील, राजू रुस्तम, दादा कोर, रईस काजी, विजय पाटील, प्रभाकर पवार, हुसेन साडीवाले, राजू डोमाळे, सिद्धांत बागुल, दीपक देसले, चिंतन ठाकूर, हर्षद परदेशी, संदीप पाकले, महेंद्र शिरसाट, महेंद्र अण्णा शेंडगे, दिलबारसिंग राजपूत, हर्षद परदेशी, श्याम भामरे आदी कॉरिडोर समितीचे सदस्य धरणे आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. या आंदोलनाला विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना यांनी भेट देऊन पाठिंबा जाहीर केला. तसेच उबाठा गटाचे डॉक्टर सुशील महाजन, संभाजी ब्रिगेडचे हेमंत भडक, अमर फरताडे, नंदू अहिराव, सकल मराठा समाजाच्या वतीने सुधाकर बेंद्रे, भानुदास बगदे, मनोज ढवळे, सुनील पाटील, भोला वाघ, मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने प्रदीप जाधव, छावा व छत्रपती संभाजी महाराज स्मारक समितीच्या वतीने नाना कदम, अर्जुन पाटील, राष्ट्रीय जनता दलाचे श्रावण खैरनार, संविधान बचाव समितीचे हरिचंद्र लोंढे, शिव फुले शाहू आंबेडकर एकता समितीचे श्रीकृष्ण बेडसे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शशी भदाने, वाल्मिक मराठे, दीपक देवरे, शकिला बक्ष, विश्वजित देसले, गोरख शर्मा इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, आघाडी प्रमुख, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामार्फत जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, उषा साळुंखे, निलेश चौधरी, शोएब अन्सारी, कम्युनिस्ट पार्टीचे कॉम्रेड एल राव, निसर्ग मित्र समितीचे प्रेमगम अहिरे, दक्ष पत्रकार संघाचे गौतम पगारे, दिलीप शिंदे, संदीप कराड, देवेंद्र बनसोडे, आझाद समाज पार्टीचे आनंद लोंढे आदी संघटना व पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा दिला. धुळे प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
धुळे जिल्ह्यामध्ये दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्प गेल्या दहा वर्षापासून मंजूर आहे. तर त्या प्रकल्पाला चालना मिळावी, प्रकल्पाचं काम लवकर सुरू व्हावं आणि स्थानिक रोज तरुणांना रोजगार मिळावा या संदर्भामध्ये आमची कॉरिडॉर विकास समिती आज या ठिकाणी धरणे आंदोलन करते. दहा वर्षापासून प्रकल्प मंजूर आहे. महाराष्ट्र शासनाच्या उच्चाधिकार समितीने त्याला या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. पाणी आरक्षणाचा मंत्रिमंडळाचा ठराव झालाय. भूसंपादनचं जिल्हाभराचं सर्वेक्षण होऊन त्या त्या पद्धतीचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर करण्यात आलाय. फक्त शेवटची या ठिकाणी भूसंपादनाची प्रक्रिया या ठिकाणी प्रलंबित आहे. म्हणून आमची जी समिती आहे दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर विकास समिती आज या ठिकाणी धरणे आंदोलन करते. आमची मागणी आहे की प्रकल्पाला चालना देण्यात यावी, भूसंपादन लवकर करण्यात यावं. जर राज्य सरकारने या ठिकाणी लवकर निर्णय घेतला नाही तर धुळे जिल्ह्यामध्ये जे काही तरुण आहेत, युवक आहे, बेरोजगार आहे, यांच्या वतीने या ठिकाणी समिती अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल.